तर सुप्रभात, नमस्कार भक्तमंडळी, आपण सगळे सुखरूप असाल या अपेक्षेसह काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपल्याकडे ज्या काही परंपरा आहेत तर त्या परंपरांमध्ये आपण जी परंपरांची ओळख करून घेत असताना जी काही पुरोहित केंद्री परंपरा आहे, कर्मकांड आधारित परंपरा आहे, ज्याला आपण धर्म परंपरा म्हणतो किंवा सनातनी परंपरा म्हणतो, तर या परंपरांचे विधी करत असताना बऱ्याचदा आपल्याकडून चुका होतात. मग त्या चुकीच्या आहेत, बरोबर आहेत, याची पडताळणी आपण करत नाही आणि मग त्याच्यामुळं काय होतं की नेमकं आपल्याला जी काही फलश्रुती मिळायला पाहिजे तर ती मिळत नाही. आता याच्यामध्ये जे काल आपण बघितलं तर आज आपण जे बघणार आहोत की याला साधारणपणे आपण ज्याला गोष्टीला आपण धर्म म्हणून मान्यता दिलेली आहे तर याच्यामध्ये जी काही मुख्य वैशिष्ट्य आहेत तर पूजा, विधी, यज्ञ, कर्मकांड, उपवास, दान, जन्म, मृत्यू, विवाहाला सूतक पातक दोष लावणे, देव, स्वर्ग, नरक, पाप, पुण्य यांचा व्यापार, त्याच्यानंतर मध्यस्थ, आवश्यक मध्यस्थ म्हणजे ज्याला गुरु, बाबा, भटजी ही लोक असतात आणि मग भीतीवर आधारित हे केलं नाही तर पाप लागेल, ह्या गोष्टी या परंपरेमध्ये येतात. मग याचे परिणाम काय होतात की माणूस हा अंतर्मनाच्या, आत्म्याच्या आध्यात्मिक आचरणाऐवजी बाह्य आचरणामध्ये अडकतो आणि मग विवेक, करुणा, सत्य ही मूल्ये जी आहेत तर ती कुठेतरी बाजूला पडतात आणि मग जे बाह्य आचरण असतं तर ते बऱ्याचदा चुकीच्या पद्धतीनं केलं जातं. चुकीच्या पद्धती काय होतं की आपल्याला एखादा विधी सांगितला जातो, त्याच्यामध्ये मंत्रोच्चार असतात, तर ते मंत्रोच्चार बऱ्याचदा चुकीचे म्हटले जातात किंवा त्याचा उच्चार चुकीचा केला जातो किंवा चुकीच्या वेळेला ते म्हटले जातात किंवा चुकीच्या ठिकाणी ते म्हटले जातात. त्याच्यासाठी आवश्यक असलेली जी काही साहित्य सामग्री असते तर ती आपल्याकडे नसते आणि मग बऱ्याचदा हे नसलं तर ते चालतं, ते नसलं तर ते चालतं, अशाही गोष्टी करतो. प्रत्येक गोष्टीचं हे एक विधान ठरलेलं असतं आणि मग त्याची जी प्रक्रिया असते ती आपण चुकतो आणि मग अशासाठी ही जी काही प्रक्रिया आहे तर ही कुणाच्या तरी सोयीसाठी घडलेली आहे असं आमचं मत आहे. मग त्याच्या जी काही दुसऱ्या बाजूला जी काही परंपरा आहे तर ती जी आहे तर ती आत्मकेंद्री, जीवनकेंद्री, विवेकप्रधान परंपरा ज्याला आपण म्हणू, तर ती परंपरा आपल्याला आपल्या संतांनी सांगितलेली आहे. आणि मग या दोन परंपरांमध्ये काय फरक आहे तर वरकरणी जर बघितलं तर आपण काय करतो बऱ्याचदा की या दोन्हींची सरमिसळ करतो. मग ही सरमिसळ कसं करतो की म्हणजे हे अर्ध ते अर्ध, हेही धड होत नाही आणि तेही धड होत नाही. आणि मग अशात काय होतं की थोडंफार आपण कर्मकांड करतो, थोडंफार संत विचाराचं करतो. म्हणजे बऱ्याचदा आपण असं म्हणतो की आपण आपल्या गावामध्ये भागवत सप्ताह लावतो, त्याच्यासाठी वर्गणी जमा करतो आणि भागवत सप्ताह हा जो काय आहे तो संत परंपरेचं ते एक अंग आहे. पण त्याच्यामध्ये आपण बऱ्याच सनातनी परंपरांचाही शिरकाव करतो. काही दिवसांपूर्वी आमच्या गावामध्ये एक बुवा महाराज आले. बुवा महाराज म्हटल्यापेक्षा ते हरिभक्त परायण होते, वारकरी संप्रदायाचे होते, कीर्तनकार महाराज होते. दोन आले, लोकांनी रांगोळी वगैरे काढून त्यांचं स्वागत केलं, मंदिरात त्यांचा हे झाला आणि मग ते बोलत असताना मार्गदर्शन करत असताना, उपस्थितांना चर्चा करत असताना ते आले धार्मिक मुद्द्यावर की आपला धर्म कुठेतरी संकटात आहे आणि आपली लोक कुठेतरी संघटित नाहीत, आपण देवधर्म विसरत आहोत आणि मग तुमच्या ठिकाणी या या मंदिरात जी सनातनी परंपरेशी जोडलेली आहे तर आरती घ्या, त्याच्यानंतर तुमच्या मारुतीचं मंदिर जे आहे तर त्याचा जीर्णोद्धार करा, त्याच्यानंतर हे असे असे कार्यक्रम ठेवा. जे त्यांनी विधी सांगितले ते संत परंपरेच्या कुठल्याही तत्वात ते बसत नाहीत किंवा संत परंपरेच्या कुठल्याही विचारधारेत ते बसत नाहीत. कारण संत परंपरा जी आहे तर संतांचा विचार जो आहे तो जे काय रंजले गांजले किंवा माणूस केंद्रित त्यांचा विचार आहे, पाप पुण्याच्या संकल्पनेवर आधारित त्यांचा विचार आहे. ते संत परंपरेमध्ये कुठलाही मांसाहार चालत नाही. मात्र ज्या काही कर्मकांडाच्या परंपरा आहेत तर बऱ्याच ठिकाणी जे आहे भारतातली बरीच अशी मंदिरं आहेत की तिथं प्रसाद म्हणून मांसाहार दिला जातो. विशेषतः ती देवींची मंदिरं आहेत आणि त्या मंदिरात दिला जातो. कामाख्या मंदिर असेल, अजून कुठलं मंदिर असेल तर या मंदिरात हा प्रसाद दिला जातो. आणि वारकरी संप्रदायामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्जित आहे. तुळशीच्या माळा हा त्यांचा अलंकार आहे. त्या परिधान केली म्हणजे मांसाहार वगैरे सगळ्या गोष्टी, खोटं बोलणं वगैरे त्यागल्या जातात. आणि एकेश्वरवाद इकडे कर्मकांड परंपरेमध्ये किंवा सनातनी परंपरेमध्ये अनेक ईश्वर देव आहेत, अनेक ईश्वर आहेत. मात्र संत परंपरेमध्ये जी काही आहे तर ती कृतज्ञता भावना आहे. जो कोणी आपल्यावर उपकार करत असेल तर त्याच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. हा संत परंपरेचा विचार आहे. एकेश्वरवाद आहे. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल, सखा विठ्ठल, सर्वाठाई विठ्ठल विठ्ठल हे संत नामदेव महाराजांनी सांगितलेलं वचन आहे. आणि नाचू कीर्तनाचे रंगी कशासाठी तर ज्ञानदीप लावू जगी ही कीर्तन परंपरेची सुरुवात आहे. कीर्तन हा आणि वारकरी विचार हा कशासाठी तर जगामध्ये ज्ञानदीप लावण्यासाठी हा विचार आहे. या विचारधारेतून ही संत परंपरा पुढे चालत आलेली आहे आणि तुकाराम महाराजांनी त्यांचा कलशरोहण केलेला आहे. गाडगे महाराज अलीकडच्या काळातील जे संत होऊन गेले, महान कर्मयोगी होऊन गेले, तर ते सुद्धा त्याच परंपरेतील एक धागा आहेत, एक मणी आहेत. आणि मग अशी ही संत आणि कर्मकांडी विचारांची परंपरा आहे. अजून याबाबत कुठलं परंपरा, कुठला विधी केला पाहिजे, कर्मकांडामध्ये काय केलं पाहिजे आणि वारकरी परंपरेमध्ये काय केलं पाहिजे याविषयीची आणखीन सखोल माहिती आपण घेत राहू. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा. ही व्हिडिओ आवडला असेल, नसेल आवडला, तुमचं जे काही मत असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.